आज आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका मांडत असताना काही कार्यकर्त्यांनी पक्षाचा आदेश डावलून बंडखोरी करण्याचा प्रयत्न ते केलेला आहे. खरं तर आंबेगाव तालुक्यामध्ये कोणत्याही सहकारी संस्थेची निवडणूक पार पाडत असताना, उमेदवारांची निवड करत असताना काही गोष्टी ह्या ठरलेल्या असतात. मागच्या वेळेला ज्या वेळेला भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली त्यावेळेला असं ठरलं होतं की भीमाशंकर साखर कारखान्यासाठी संचालक म्हणून ज्यांना उमेदवारी हवी आहे त्यांनी पुढच्या सहकारी संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपली मागणी करू नये. त्याप्रमाणे मार्केट कमिटीची निवडणूक प्रक्रिया पार पाडत असताना, उमेदवारी निश्चित करत असताना एक व्यक्ती एक पद, ज्या गावांना कधी संधी मिळाली नाही त्या गावांना संधी देण्यात यावी. आणि तरुणांची मागणी होती की अनेक वर्ष काम करून तरुणांना त्या ठिकाणी संधी मिळत नाही, तर तरुणांना संधी देण्यात यावी, असे काही मुद्दे त्या ठिकाणी ठरलेले होते. उमेदवारी निश्चित करत असताना तालुक्यामधील प्रमुख व्यक्तींना एकत्र बसून काही या सगळ्या मुद्द्यांचा विचार करून यादी तयार करून यादी अंतिम स्वरूप देण्यासाठी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्याकडे पाठवली जाते आणि अंतिम यादी हे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील त्या ठिकाणी फायनल करतात. त्याप्रमाणे आम्ही ठराविक मंडळी एकत्र बसून ही यादी बनवत असताना त्या ठिकाणी मी स्वतः, देवेंद्रभाई शहा, विवेक वळसे पाटील, युवक अध्यक्ष अंकित जाधव, विवेकराव वळसे पाटील, महिला अध्यक्षा शिंदेताई या सर्वांनी एकत्रित बसून यादी तयार केली. आणि यादी तयार करत असताना हे एक व्यक्ती एक पद हा मुद्दा ज्या वेळेला समोर आला त्यावेळेला देवदत्त निकम यांनी मीटिंग सोडून निघून गेले. निघून गेल्याच्या नंतर ही चर्चा पूर्ण झालेली नाही. जरी नियम ठरलेले असतील तरी तुमची फारच इच्छा असेल तर त्या नियमांना आपण काही अपवाद करू, परंतु चर्चा झाल्याशिवाय तुम्ही जाऊ नये अशी आम्ही त्यांना विनंती केली, परंतु ते त्या ठिकाणी थांबले नाही. मनामध्ये काही गोष्टी असल्याच्या नंतर मनुष्याकडून अशी कृत्य घडली जातात.
या ठिकाणी कोणत्याही संस्थेची निवडणूक पार पडत असताना आम्ही ज्या वेळेला उमेदवारी अर्ज भरून घेतो त्याच्याबरोबर माघारीचा अर्ज देखील त्या ठिकाणी भरून घेतला जातो आणि अंतिम यादी तयार झाल्याच्या नंतर त्या त्या उमेदवाराकडे तो त्यांचा अर्ज पुन्हा दिला जातो आणि ते निवडणूक निर्णय अधिकारी अधिकाऱ्याकडे त्यांचा अर्ज सपूर्द सपूर्द करतात. परंतु देवदत्त निकम आणि अजून काही एक दोन कार्यकर्त्यांनी या ठिकाणी माघारीचा अर्ज जमा केला नाही. त्याच्यामुळं माझ्या मनामध्ये त्या ठिकाणी शंका आहे की नियम ठरवत असताना ते देखील त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्यांनीच तो नियम त्या ठिकाणी मोडलेला दिसतो. खरं तर या तालुक्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देत असताना सर्वात जास्त संधी ही देवदत्त निकम यांना त्या ठिकाणी मिळालेली आपण पाहतो. सर्वसामान्य कुटुंबामधून एका छोट्या गावामधून आलेला हा कार्यकर्ता, खरं तर बरेच कार्यकर्ते त्यांच्यापेक्षा वयानं किंवा अनेक वर्ष पक्षासाठी काम केलेले अनेक कार्यकर्ते असताना देखील आमच्या सर्वांच्या म्हणण्यानुसार साहेबांनी त्याला त्यांना साखर कारखाना निर्माण झाल्यापासून त्या ठिकाणी संचालक, दहा वर्ष कारखान्याचे चेअरमन, मार्केट कमिटीचे सात वर्षे चेअरमन, लोकसभेचं पक्षाचं तिकीट एवढी संधी देण्याचं काम पक्षानं त्यांना या ठिकाणी केलेलं असताना देखील त्यांनी आज साहेबांचा आदेश डावलून जो वेगळा प्रणाल तयार करण्याचं काम जे चाललेलं आहे ते पक्षाच्या ध्येय धोरणाच्या विरोधी त्या ठिकाणी आहे. खरं तर आज पक्षाच्या ध्येय धोरणाच्या विरोधी जाऊन साहेबांचे आदेश डावलून श्रद्धा निष्ठा या गोष्टीला फाटा देऊन स्वार्थासाठी साहेबांचा फोटो वापरून ही मी निवडणूक लढवेल आणि त्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या बॅनरवर साहेबांचा फोटो वापरण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. जर साहेबांचा आदेश तुम्हाला मानायचा नसेल, जर साहेबांनी सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला मान्य नसतील तर तुम्ही साहेबांचा फोटो त्या ठिकाणी वापरू नये, ही पक्षाच्या वतीनं त्यांना विनंती आहे. अजून देखील वेळ गेलेली नाही. गेले अनेक वर्ष एकत्र काम केल्याच्या नंतर आमच्याही सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे की कोणत्याही कार्यकर्त्यांनी पक्ष सोडून त्या ठिकाणी जाऊ नये, पक्षाबरोबर राहावं, आंबेगाव तालुक्यामध्ये असलेली शिस्त पाळावी आणि हे जर तुम्हाला जमणार नसेल तर नाईलाज असतो आम्हाला तुम्हाला पक्षामधून निलंबित करावे लागेल. अजून एक दोन दिवस तुम्ही विचार करावा, नाही जर तुम्ही त्या पद्धतीने विचार केला नाही तर पक्ष तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून निलंबित केल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष या नात्याने ती कारवाई मी निश्चितपणे त्या ठिकाणी करेन.